शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या डोळखांब पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुरे चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग करत असताना एक पांढऱ्या रंगाची महेंद्र पिकअप गाडी पोलिसांना संशयास्पदरित्या आढळली. पोलिसांनी तपासणी केली असता त्यात सात जनावरे कोंबून भरण्यात आली होती. अधिक चौकशी केली असता लपून बसलेल्या गाडी चालकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन जनावरांबद्दल विचारले असता त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची कागदपत्रे नव्हती. अधिक चौकशी केली असता गाडीमध्ये भरलेले जनावरे बदलापूर येथील कत्तलखान्यात घेऊन जाण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये बदलापूर आणि डोळखांब येथील इसमांचा समावेश असून एकूण नऊ जणांविरोधात महाराष्ट्र प्राणीरक्षण सुधारणा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पिकअप चालकासह जनावरांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. इतर पळून गेलेल्या आरोपींचा शोध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
ते बरोबर आहे.
नाही नका, जरा खाली खाली करा ते बघू नंतर.
नाही उठतील ते. ते बाद ते तोंड खाली करा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.